नवीन वर्षाची सुरुवात होते. अनेक कडू गोड आठवणींनी हे 2024चं वर्ष भरलेलं होतं. आता देश 2025 मध्ये मार्गक्रमण करतात. तोच नवीन वर्षाची सुरुवात आणि सरत्या वर्षाचा शेवट देशासाठी एक आनंदाची बातमी समोर घेऊन आलाय. ती बातमी आहे भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच isroची. या अंतराळ संस्थेने देशाच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवलाय. काय आहे ही बातमी जी भारताच्या जागतिक कामगिरीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. जे तंत्रज्ञान जगभरात आतापर्यंत अगदी मोजक्याच देशांकडे होतं ते तंत्रज्ञान आता भारताने विकसित केलंय. त्यासाठी जो प्रयोग isroला करावा लागला त्या प्रयोगाच्या सगळ्या प्रक्रिया आता पूर्ण झाल्या. भारताच्या मानवी चंद्र मोहिमेतील हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. isroनं नुकतंच डॉकिंग एक्सपेरिमेंट स्पॅडेक्स या यानाचं सतीश धवन अवकाश संशोधन केंद्रातून PSLV रॉकेटसह यशस्वीपणे लॉन्चिंग केलंय. नववर्षाच्या पूर्वसंध्येला भारतीय अंतराळ संशोधन संस्थेने भारतीयांना अप्रतिम अशी वैज्ञानिक भेट दिली आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारताच्या स्पॅडेक्स PSLV C60 या महत्त्वाकांक्षी मोहिमेच्या यशाचं कौतुक केलंय. आता या मोहिमेद्वारे isroने नेमकं काय केलंय, तर isroने स्पेस डॉकिंगचा प्रयोग या मोहिमेच्या माध्यमातून केलाय. आता हे सगळे शब्द अवघड आहेत, इतके परिचयाचे आपल्याला नाही आहेत, पण ते सोप्या पद्धतीने जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूयात. तर जे यान isroने अवकाशात पाठवलेलं आहे ते अवकाशात पार्क करण्याच्या उद्देशाने पाठवलंय. आता हे यान पाठवून जो स्पेस डॉकिंगचा प्रयोग isroने केलाय तो काय आहे ते पाहूयात. तर सगळ्यात आधी पृथ्वीपासून अगदी शेवटच्या कक्षेत एखादं यान पाठवण्याच्या प्रक्रियेला डॉकिंग असं म्हणतात. म्हणजेच वेगवेगळ्या टप्प्यात यानाचे जे भाग सुटे सुटे होत जातात आणि शेवटचा भाग तेवढा निश्चित स्थळी उतरतो, तेच डॉकिंग. यानाचे भाग जोडणे आणि वेगळे करणे याला अनडॉकिंग असं म्हणतात. आज जगभरात अगदी मोजक्या देशांकडे हे तंत्रज्ञान उपलब्ध आहे. हेच तंत्रज्ञान आपल्याकडेही असावं यासाठी भारत आता प्रयत्न करत होता आणि अखेर भारताने ते तंत्रज्ञान विकसित केलंच. या प्रयोगाच्या सगळ्या प्रक्रिया आता पूर्ण झाल्यात आणि भारत आता चीन, रशिया आणि अमेरिकेच्या पंक्तीला जाऊन बसला आहे. आता हे तंत्रज्ञान कसं काम करेल ते आता पाहूयात. तर स्पॅडेक्सच्या या मिशनमध्ये दोन उपग्रह स्पेसमध्ये सोडण्यात आलेले आहेत. पहिल्याचं नाव आहे चेसर आणि दुसरं आहे टार्गेट. अर्थात स्पेसमध्ये गेल्यावर चेसर उपग्रह टार्गेट सॅटेलाइटचा पाठलाग करत तिथपर्यंत पोहोचेल. दोन्ही सॅटेलाइटची डॉकिंग म्हणजे जोडणी होईल. त्यानंतर अजून एक प्रक्रिया पूर्ण होईल, ज्यातून एक रोबोटिक डिव्हाइस बाहेर येईल आणि एका आकड्याच्या मदतीने टार्गेट उपग्रहाला आपल्याकडे खेचेल. पण ही प्रोसेस आहे तरी कशासाठी? तर तुम्हाला आठवत असेल, चांद्रयान 2च्या मोहिमेच्या दरम्यान भारताचा सॅटेलाइट भरकटला होता. अनेक प्रयत्न करूनही तो सापडत नव्हता. तोच प्रकार पुढच्या चांद्रयान मोहिमेच्या दरम्यान होऊ नये यासाठी हा स्पॅडेक्स डॉकिंगचा प्रयोग करण्यात आलाय. त्यामुळे आपली कक्षा सोडून दुसऱ्या दिशेने जात असलेल्या उपग्रहाला परत आपल्या कक्षेत आणण्यासाठी मदत होईल. तसंच सॅटेलाइटची सर्व्हिसिंग आणि इंधन भरण्याची सोय सुद्धा या माध्यमातून करण्यात आली आहे. तसंच जेव्हा एकाच मोहिमेच्या माध्यमातून अनेक रॉकेट लॉन्च करण्याची वेळ येणार आहे तेव्हा या तंत्रज्ञानाचा खूप उपयोग होईल असं isroचं म्हणणं आहे. तसंच नासाने ज्या तंत्रज्ञानाचा उपयोग करून मानवी यान अवकाशात सोडलं, अगदी अलीकडे म्हणजे sunita williams ज्या स्पेस क्रू लायनरने अवकाशात गेल्या होत्या त्याचप्रमाणे भारताला देखील तसंच तंत्रज्ञान आता विकसित करायचंय आणि त्यासाठीच हा डॉकिंगचा प्रयोग खूप फायदेशीर ठरणार असल्याचं इस्रोकडून बोललं जात आहे. हा प्रयोग भारतासाठी जितका महत्त्वाचा आहे तितकाच तो अवघड सुद्धा मानला जातोय, कारण जेव्हा दोन सॅटेलाइट एकाच रॉकेटमधून लॉन्च केले जातात तेव्हा ते बंदुकीच्या गोळीच्या वेगाने फिरतात आणि अशा वेळी त्यांच्यात होणारी धडक टाळणं हे सगळ्यात जिकिरीचं अवघड काम असतं. पण हा प्रयोग जर पूर्णपणे यशस्वी झाला तर लवकरच भारत अवकाशात स्पेस स्टेशन म्हणजेच अंतराळ स्थानक बांधणार आहे. आणि असंही इस्रोकडून कळवण्यात येतंय की जेव्हा स्पेस स्टेशन बांधलं जाईल तेव्हा एखाद्या भारतीय अंतराळवीराला अवकाशात पाठवलं जाईल आणि पृथ्वीवर परत आणलं जाईल. तसंच काही अडचण आली तर त्या स्पेस स्टेशनमध्ये त्यांना थांबता देखील येईल, ज्यासाठी आता केलेला डॉकिंगचा प्रयोग महत्त्वाचा ठरणार आहे. आता हे झालं सध्याच्या स्पॅडेक्स मोहिमेविषयी. पण केंद्रीय विज्ञान राज्यमंत्री जितेंद्र सिंग यांनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. ते म्हणालेत की लवकरच मानवयुक्त अंतराळ मोहीम राबवण्यात येणार आहे. 2025मध्ये ती पार पडणार होती, पण काही कारणांनी ती थोडीशी पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे सगळा योग जर जुळून आला आणि इस्रोचे सगळे प्रयत्न जर यशस्वी ठरले तर लवकरच आपला भारतीय अंतराळवीर अवकाशात झेप घेऊ शकतो. त्यामुळे आपण अशी आशा करूयात की इस्रोचं हे मिशन सक्सेसफुल ठरेल आणि येणारं नवीन वर्ष आपल्यासाठी प्रगतीचं ठरेल. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या लगावबत्ती यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.